जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचाच. हो, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
नवी मुंबईमध्ये ऐरोली विधानसभेमध्ये विविध प्रकारच्या पक्षाचे पदाधिकारी, समाजसेवक हे मित्र म्हणून एकामेकाच्या वाढदिवसाला येत राहतात आणि चांगले उपक्रम सगळेच राजकीय जे मित्र आहेत आणि सहकारी ह्या ऐरोलीमध्ये काम करत असतात. कारण हे गरजेचं आहे. कारण काय, ऐरोलीमध्ये, नवी मुंबईमध्ये गटर, मीटर, वॉटर याच्याबरोबर काही समस्या असतात, हॉस्पिटलांचे विषय असतात, शाळेंचे विषय असतात, काही ज्येष्ठ नागरिकांचे. अशा टायमिंगला आमचे मित्र अन्नुभाई आंग्रे, तसेच आमचे मित्र विशाल, जमीरभाई पटेल आणि प्रमोद शेठ असे सगळे मित्र, आमचे सिद्धार्थ गायकवाड असे सह सहकारी आमचे सगळे आम्हाला वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला येतात, पण ह्या शुभेच्छाबरोबर या समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं. त्या देण्यासाठी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप असू दे, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला आम्ही. गडकिल्ले ज्या महाराष्ट्राला आणि या भारताला ज्या विचाराचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गडकिल्ल्याची स्पर्धा असते दिवाळीमध्ये, त्या दिवाळीमधल्या स्पर्धांना त्यांना बक्षिसं ठेवलेली होती. असेच विविध कार्यक्रम आपण करत राहतो आणि ह्या नवी मुंबईतले सगळे राजकीय लोक एका मित्रासारखे सहकार्यासारखे राहतात एकत्र. नक्कीच गडकिल्ल्यांचा बारा गडकिल्ल्यांना आपल्या समावेश केलेला आहे आणि या जगामध्ये परत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा परत कळावा आणि या भारतातला तर लोकांना माहिती आहे, पण सात समुद्र पार आपला इतिहास कळतोय, आपल्याला स्वाभिमान अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, बाबासाहेब आंबेडकर हे आपले बोलतात ना मोल्ले, आपल्या भारताचे बोलतात ना हृदय आपलं. आणि असं काही घडत असताना आपल्याला या गोष्टीचा आनंद आहे. तीच ना साधू संत म्हणले म्हणले आपण त्यांना आता दैवत मानतो, म्हणजे ते बोलतात ना देवाचं स्थान झालं. त्याच्यामुळे साधू संत याच्या पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुत्वाचे स्वराज्याचे रक्षक आहेत आणि भारताचे आपले रक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांना कधी बी मानाचा मुजरा.